नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. किंवा उन्हाळा चालू झाला आहे. उन्हाळा चालू झाला म्हणजे मग आंब्याचे, कैरीचे, चिंचाचे असे अनेक पदार्थ आपण बनवत असतो आणि आपण ते उन्हाळ्याचे साठवणीचे पदार्थही बनवून ठेवत असतो. तर मग आज आपण कैरीपासूनच एक जो वर्षानुवर्ष करत आलेलो पारंपरिक पद्धतीचा म्हणजेच गुळांबा कसा करायचा ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. मी इथे तीन कैऱ्या घेतलेल्या आहे. तर आता ह्या तीन कैऱ्यांचं हे जे वरचं असतं ना, हे असं काढून टाकायचं आणि कैऱ्या अशा स्वच्छ धुवून घ्यायच्या, पहिले कोरड्या करून घ्यायच्या आणि मग त्याचे अशी वरची साल आहे ना, हे असे आपण बटाटे कसे साळतो तसे काढून टाकायचे. हे बघा आपल्या असे मस्त चिलून झालेले आहेत, असे साल साल काढून घ्यायचे त्याच्यावाले. आता एक प्लेट घ्यायची, दोन मिनिटं बाजूला ठेवू आपण. अशी एक किसणी घ्यायची. हे जे जाड होल दिसत आहेत ना, ह्याच्याने आपल्याला असं बघा असे मोठे मोठे स्लायसेस कापून घ्यायचे त्याच्यावाले, म्हणजे किसून घ्यायचे, असे करायचं. हे बघा असे पडतात मग, असे लांब लांब आले पाहिजे मस्त. हे बघा आपले मस्त असं लांब सडक असे किसून झालेल्या आहे कैऱ्या. आता ह्या आपण वाटीमध्ये मोजून घेऊ, म्हणजे मग आपल्याला गूळ घेण्याचा अंदाज येईल. असं कधी पण मोजून घ्यायचा, म्हणजे मग गूळ घेताना कमी जास्त होत नाही. आता इथे माझा बरोबर एक वाटी भरलेला आहे कैरीचा किस. कमी जास्तही भरू शकतो, कैरीवर डिपेंड येते तुमची कैरी किती मोठी आहे लहान आहे. हे बघा मी इथे एक ते दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे, आपलं घरचं तूप आहे ते घेतलेलं आहे मी. हे जो कैरीचा केस घेतलेला आहे आपण तो परतवून घ्यायचा आपल्याला. तर याच्यामध्ये मी दालचिनीचा तुकडा टाकले, एक तुकडा टाकलेला आहे, त्याचे दोन भाग केले मी. इथे दोन तीन ते चार लवंग टाकलेले ते. आता हे छान असं आपण परतून घेऊ. हे बघा मस्त असं परतून झालंय, कलर चेंज झालेला आहे त्याचा आला. आता या स्टेपला आपल्याला गूळ घालायचा आहे. मी एक वाटी किस होता कैरीचा तर मग अर्धे वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही गोड तुमच्या आवडीनुसार करा, तुम्हाला कितपत गोड पाहिजे त्यानुसार करायचं तुम्ही. आता हे छान असं परतू देऊ आपण.
हे बघा, आपला मस्त असा मुरंबा किंवा गुळ आंबा तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तीन ते चार इलायच्या मी अशा बारीक काढून घेतल्या आहेत, त्या टाकायच्या, मिक्स करून घ्यायचं. बघा, आता आपला मुरंबा तयार आहे, बघू शकतात तुम्ही, मस्त असा झालेला आहे. आता आपण गॅस बंद करू आणि काढून घेऊ एका बाउलमध्ये. असं हवा बंद काचेच्या बरणीत किंवा असं एखाद्या बाउलमध्ये कशामध्ये असं तुम्ही हे काढू शकता. आणि हे रूम टेम्परेचरवर तुमचं दोन ते तीन महिने सहज टिकतं आणि फ्रीजमध्ये वर्षभर सहजली राहू शकतं. हे मुरंबा तुम्ही हा वर्षभरही खाल्ला तरी हा खराब होत नाही. बघा, इथे आपला मस्त असा पारंपरिक पद्धतीचा गुळांबा किंवा मुरंबा आपण जे बोलतो ते तयार झालेला आहे. एकदम कमी वेळात आणि एकदम कमी साहित्यात तयार होतो हा आपला पारंपरिक पदार्थ आहे. तर नक्की ट्राय करा आणि कसा झाला तुमचा ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओसाठी कुकिंग विथ सुनीता बुरकुलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.